नमस्कार मंडळी, मी आता आहे आपल्या बोटीमध्ये आणि आपल्याला माकल्या भेटल्यात ना, एक नंबर अशा माकल्या भेटल्या आहेत. माकल्यांची सीझन आहे मंडळी, ते आता तर पूर्णपणे संपले आहे, पण आपल्या शेवटच्या माकल्या आहेत ना ते जबरदस्त अशा भेटल्या आहेत. तुम्हाला दाखवतो मी, आपल्याला माकल्या आहेत ना त्या जबरदस्त अशा माकल्या भेटल्या आहेत आणि कडक साईजच्या माकल्या भेटल्या. काम पच्चीस झालं मंडळी आज माकल्यांचं. दाखवतोय तुम्हाला, तुम्ही आपले व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला कशा माकल्या भेटल्यात त्या. हे बघा, दाखवतोय तुम्हाला. हे बघा मंडळी, साईज बघा काय कडक अशी साईज भेटली बघा. माकुल बघा मंडळी, जबरदस्त असा माकुल आहे आणि साईज बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी साईज आहे बघा. मस्त पीस बघा काय कंदील आहे कंदील. हे बघा मंडळी, आपली आहे ना माकलीची सीझन आहे ना संपत आले, तरी पण आपल्याला माकल्या भेटत आहेत, शेवटच्या शे शेवटच्या भेटतात ह्या सीझनच्या माकल्या. आणि साईज बघू शकता मंडळी तुम्ही, साईज आहे ना ती कडक साईजच्या अशा माकल्या भेटल्या बघा. बिग साईज ऑफ माकली, जबरदस्त मंडळी, कडक पीस भेटल्यात आणि आज काम पच्चीस झाला मंडळी आपला. हे बघा पीस बघा कसला पीस आहे, दणका पीस भेटला आहे. काम पच्चीस मंडळी. हे बघा पीसच बघा, जबरदस्त असा पीस आहे. हा एक पीस आहे आणि दुसरा पीस पण दाखवतो तुम्हाला, थांबा. हा बघा मंडळी, दुसरा पीस बघा, जबरदस्त असे दोन्ही पण पीस भेटल्यात. पहिला पीस देखील जबरदस्त आणि हा दुसरा पीस बघू शकताय तुम्ही, मस्त असे मंडळी. काम पच्चीस आज मंडळी.